नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवशी जागतिक हृदय दिन साजरा केला जातो. हृदय हा मानवी शरीरातला अत्यंत महत्त्वाचा अवयव आहे, ज्याकडं अजिबात दुर्लक्ष करून चालत नाही. आणि आपण जर सध्या ब विचार केला तर जास्त मृत्यूचं प्रमाण हे हृदयरोगामुळे, हृदयविकारामुळे, आणि म्हणूनच हृदयाची काळजी घ्यावी या उद्देशानं आजचा दिवस संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. त्याच्यावरच मी आज खरं तर काव्य लिहिलेलं आहे. तोच विषय समोर ठेवून मी माझी कविता आज लिहिलेली आहे. हृदयाकडं एवढं महत्त्वाचं असूनही विशेष कोणी लक्ष देत नाही आणि सोशल मीडियाच्या काळात तर हृदयाचा फार बट्ट्याबोळ झाला आहे. हृदय म्हणजे बदामाचं चिन्ह, लाल बदामाचं, आणि ते व्हॉट्सॲपवर सगळीकडं कुठंही फिरू लागलं आहे. म्हणून त्या हृदयाला आपण काही शून्य किंमत केलेली आहे त्याची. तर या जागतिक हृदय दिनाच्या निमित्तानं ऐकूया मी माझं केलेलं काव्य. काव्याचं नाव आहे ऱ्हदयाकडून ऱ्हदयाकडे. ऱ्हदयाकडून ऱ्हदयाकडे. दुसऱ्याकडून आपलं हृदय शिकार होऊ देऊ नका. दुसऱ्याकडून आपलं हृदय शिकार होऊ देऊ नका आणि स्वतःकडून तुमच्या हृदयाला विकार होऊ देऊ नका. जीवनात येऊन प्रत्येकजणच चांगला अनुभव घेऊन बघा. जीवनात येऊन प्रत्येकजणच चांगला अनुभव घेऊन बघा आणि हृदयापासून हृदयालाच कुणी एकदा हाक देऊन बघा. वरवर सांगितलेलं कधीच कुणीही ऐकून घेत नाही. वरवर सांगितलेलं कधीच कुणीही ऐकून घेत नाही आणि हृदयाशिवाय आतला आवाज बाहेर काढता येत नाही. ज्याला हृदय असतं तो सहसा कधीच वाईट वागत नाही. ज्याला हृदय असतं तो सहसा कधीच वाईट वागत नाही आणि कुण्या कुणावर अन्याय करू नको हे त्याला सांगावं लागत नाही. हृदय नसलेली माणसंसुद्धा सगळा सध्या जगात अनेक आहेत. हृदय नसलेली माणसंसुद्धा सध्या जगात अनेक आहेत आणि झिरो बॅलन्स असलेल्या खात्यातले जणू ते कोरे चेक आहेत. बाकी इतर काहीही असो, एक गोष्ट चुकवू नका, स्वप्नात ही कधी कुणाचं हृदय मात्र दुखवू नका. ठराविक वयानंतर थोडं जिभेला कुंपण घालत जा. दोन अर्थानं मी हे ओळ ओळ वापरलेली आहे. ठराविक वयानंतर थोडं जिभेला कुंपण घालत जा. जिभेला कुंपण घालणे म्हणजे खाण्यावर नियंत्रण ठेवणे आणि जिभेला कुंपण घालणे म्हणजे बोलण्यावर नियंत्रण ठेवणे. आणि म्हणून ठराविक वयानंतर थोडं जिभेला कुंपण घालत जा. सकाळ संध्याकाळ वेळ काढून रोज पायी चालत जा.
ठराविक वयानंतर थोडं जिभेला कुंपण घालत जा. सकाळ संध्याकाळ वेळ काढून थोडं पायी चालत जा. आणि या माझ्या शेवटच्या ओळी, नकळत कुणाच्या हृदयात कधी अलगद जाऊन लपत जावं, नकळत कुणाच्या हृदयात कधी अलगद जाऊन लपत जावं आणि आपल्यासोबत दुसऱ्याचंही हृदय नेहमी जपत जावं, आपल्यासोबत दुसऱ्याचंही हृदय नेहमी जपत जावं. धन्यवाद. माझी ही जागतिक हृदय दिनाची कविता आवडली असेल तर माझ्या या चॅनलला, कवितेला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.